हो मित्रांनो, आणि आता आपण पोहोचलेलो आहोत world highest motorable pass Khardungla pass. आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं क्लायमेट आहे आणि खूप थंडी आहे खारदुंगला पासवर. सो आज या व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करणार आहोत ते खारदुंगल्याचा स्नो आणि नंतर दिस्कित मॉनेस्ट्रीला व्हिजिट करणार आहोत आणि दिस्कित मॉनेस्ट्री आपण एक्सप्लोअर करणार आहोत, दिस्कित मॉनेस मॉनेस्ट्रीचा व्ह्यू. आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत हंडरकडे आणि हंडरमध्ये आपण करणार आहोत कॅमल राईड, जी खूप फेमस आहे तिथली कॅमल सफारी आणि तिथला क्लायमेट. या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आता सुरू करूया. सर्वप्रथम सकाळी सकाळी आपण निघालेलो आहोत लेहवरून खारदुंगला पासकडे. लेह व मार्केटपासून खारदुंगला आहे एकोणचाळीस किलोमीटर आणि त्या तोच प्रवास आता आपण चालू केलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही खूप सुंदर असा व्ह्यू आहे. अजून खारदुंगल्याला पोचलो पण नाही आहे आणि खूप सुन सुंदर सुंदर असे सिनेरी लागलेले आहेत आणि आपण थांबून त्याचा व्ह्यूची मज्जा घेत आहोत. याच्यानंतर आता पुढे निघालेलो आहोत आपण खारदुंगलाकडे. इकडे पास लागतो जिथे आपल्याला इनर लाईन पास शो करावा लागतो खारदुंगलाकडे जाण्यासाठी. त्यासाठीच्या सगळ्या गाड्या लागलेल्या आहेत चेकिंगसाठी आणि इथला आपला इनर लाईन परमिट आपण जेव्हा शो करू तेव्हाच आपल्याला पुढे जाण्यासाठी परमिशन आहे.
Don't drink and drive लिखा है. मतलब दारू है ही नहीं किधर, ड्रिंक कहाँ से कर.
तर चला आताही आप आपणही सुद्धा आपला परमिट दाखवूया. मित्रांनो, सकाळचे साडेनऊच वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असे व्ह्यू आहे तिकडे. ढग पूर्ण डोंगरावर उतरलेले आहेत आणि एकदम असं अविस्मरणीय क्षण आहे. Because असे व्ह्यू आपल्याला इकडे मुंबईमध्ये बघायला मिळत नाही आहे. एकदम असा क्लिअर डोंगर, म्हणजे ओसाड पडलेले सगळे डोंगर, ओसाड रस्ते जिथे कोणीच नाही आहे आणि त्याच्यावर हा असा ढगांचा एकदम बनलेला अतिशय सुंदर असा चित्र. असेच सगळे रस्ते लागत आहेत पूर्ण खारदुंगलापर्यंत. आणि जेव्हा आपण ट्रॅव्हल करतो तेव्हा आपल्याला लेहचं समजतं की एकदम असे ओसाड डोंगर आहेत, ज्याला डेझर्ट म्हणतो आपण, कोल्ड डेझर्ट, तसंच आहे सगळं. सगळे ओसाड डोंगर, ना झाड आहे ना काय आहे आणि अतिशय असे भयंकर रस्ते आहेत, म्हणजे थोडे रिस्की रोड आहे. तुम्ही बघू शकता थोडासा तरी तुमचा बॅलन्स गेला आपण डायरेक्टली रोडच्या खाली. बट ज्या रोडवर जाताना जी मजा आहे, जो व्ह्यू आहे, तो खरंच अविस्मरणीय क्षण आहेत, कारण ह्या आयुष्यभर टिपून ठेवणाऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही बघू शकता इथे खूप सुंदर असा व्ह्यू आहे.
मित्रांनो, आज आता खारदुंगला पासला निघालेलो होतो आपण आणि तिथून चाललोय नुब्रा व्हॅलीला. डे थ्री आहे आपला आज आणि खूप छान क्लायमेट मिळालाय. सकाळी निघाला निघाला पाऊस लागला होता, त्याच्यामुळे थोडासा क्लायमेट खूप छान झालाय, ऊन नाही आज आणि खूप मजा येते. तर बघा तुम्ही, नेचरचं खूप छान असं नेचर आहे आणि खूप छान असे व्ह्यू आहेत. सगळीकडे असे डोंगर आहेत आणि इकडे खूप साऱ्या अशा दगडी आहेत, पण बघू शकता तुम्ही.
हे बघा, खूप सारे असे शार्प टर्न आहेत. खारदुंगला पासला आता पोहोचणार साधारणतः एक पुढल्या पंधरा मिनिटात. तुम्ही रोड बघू शकता, खूप असे भयानक रोड आहेत, एकदम रिस्की रोड्स आहेत, पण मजा येते रोडला. आणि आता वाटतंय की एक लडाखची जी मजा आहे ना, ते बोलतात ना लाईफमध्ये एकदा तरी लडाखला यायला पाहिजे, ते आता फील होतंय. तर चला आता बघूया पुढे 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 काय काय घडतंय.
आणि फायनली आपण पोहोचलेलो आहोत ते खारदुंगला पास इथे. ते बघू शकता, अतिशय सुंदर आणि अशी थंड अशी हवा सुटली आहे इथे आणि खूप प्रसन्न वाटतोय. हे आहे खारदुंगला पास. खूप सारे लोक जमलेत आणि लोक फोटोशूट करतायत. बघू शकता इथे थोडासा स्नो दिसतोय, पण तोही मेल्ट झालाय. बरेच सारे ग्लेशियर आता मेल्ट झालेले आहेत, कारण जुलै महिना चालू आहे आणि खूप सकाळ सकाळ खूप थंडी आहे. जास्त वेळ इथे थांबलो तर त्रास होईल. आणि बघा मित्रांनो, आत्ता आपण उभे आहोत सतरा हजार नऊशे ब्याऐंशी फूट हाईटवर, म्हणजे समुद्र सपाटीपासून सतरा हजार नऊशे ब्याऐंशी आहे. हे आहे खारदुंगला पास आणि बोल ह्याला असं म्हणतात की जगातला हायेस्ट मोटरेबल पास आहे. आता एक दुसरा पास झाला आहे, तो आहे उन्मिंगला, तो एकोणीस हजार फीटवर आहे. बट हा एवढ्या वर्ष अजूनपर्यंत खारदुंगला पास हा सर्वात हायेस्ट होता आणि त्याचाच आपण व्ह्यू घेत आहोत. आणि अतिशय थंड आहे इकडे, एकदम ड्राय आणि थंड हवा सुटली आहे, त्याच्यामुळे असं श्वास घ्यायलाही त्रास होतोय आणि नाकातून थोडं थोडंसं रक्तसुद्धा येतोय. तुम्ही बघू शकता, हे आहे इथलं ग्लेशियर जे मेल्ट झालेत आणि थोडं थोडं कुठे कुठे बर्फ राहिलाय, पण खूप सुंदर असं व्ह्यू आहे इथलं खारदुंगला पासचं. आणि थोडी आता आपणही मजा घेणार आहोत याच्यासोबत.
मित्रांनो, फायनली आपण खारदुंगलावरून खाली उतरलेलो आहोत आणि नॉर्थ पुलला आलेलो आहोत. तीन चार दिवसांनी नंतर फायनली आपल्याला ग्रीनरी बघायला मिळते. थोडं थोडं गवत दिसतोय आणि त्याच्यामुळे तुम्हाला याक वगैरे समोर बघायला दिसत आहेत. तुम्ही बघू शकता समोर ग- प्राणी वगैरे याक आहे. सो हे पाहायला मिळतं because इथे ग्रीनरी आहे आणि खूप दिवसानंतर आपण हे बघतोय. समोर नदी पण आहे आणि अतिशय क्रिस्टल क्लिअर असं वॉटर आहे आणि अतिशय सुंदर असा देखावा आहे, तुम्ही बघू शकता.
थोड़ा सा आएंगे, ज्यादा नहीं आएंगे क्रॉस.
मित्रांनो, आता आपण निघालेलो आहोत हंडरच्या दिशेने आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे कन्स्ट्रक्शनचं काम, सॉरी, सगळीकडे रोडचं काम चालू आहे. इकडे एवढी धूल उडते की असं वाटतं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि हंडरच्या रस्त्यामध्ये एकदम हा थोडासा व्हाईट सँड आहे इकडे.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत, चाललेलो आहे दिस्कित मॉनेस्ट्रीकडे आणि त्याच्या आधी इकडे आपण करणार आहोत मस्तपैकी off roading. A T V G A T V म्हणतात त्याला. हे बघा, आणि आता मस्तपैकी आम्ही करणार आहोत ऑफ रोडिंग. बघा काय व्ह्यू आहे ऑफ रोडिंगचा.
आणि आता माझा टर्न आलेला आहे ऑफ रोडिंगचा आणि मस्त ही गाडी आपण सिलेक्ट केलेली आहे, नवीन दिसतीये. तर चला जरा आता ह्याची मजा घेऊया राईड करून.
इधर से आना, इस साइड से वरती पकड. कसा का डोकरा मारत, खाली मार ना. आता शूटिंग घे ना, सरळ ठेव. रिव्हर घे, रिव्हर घे. आता पाठीमागे जा माझे. रिव्हर घे, रिव्हर घे, रिव्हर घे.
आणि आता आपण पोचलेलो आहोत दिस्कित मॉनेस्ट्रीला. खूप जुनी अशी मॉनेस्ट्री असं सांगितलं जातं. आणि तुम्ही बघू शकता समोर अश ज्या प्रकारे ते घरं आहेत किंवा ज्या प्रकारे तिथे ती वसाहत आहे, खूप सुंदर अशी वाटते आणि खूप प्रॉपरली असं त्या ज्या प्रकारे त्यांनी बांधलं गेलं आहे ते खूप सुंदर वाटतंय. आणि समोरच आहे दिस्कित मॉनेस्ट्री, इथून बघू शकता व्ह्यू. आणि हे जे एकावर एक दगड लावतात हे ॲक्च्युली लोक त्यांची विश म्हणून तसं करतात, विश किंवा जी मन्नत असते त्याच्यासाठी.
इतकं सुंदर आणि प्रसन्न वाटतं आणि एकदम इतकी शांतता आहे या मॉनेस्ट्रीमध्ये की आपल्याला व्यवस्थित म्हणजे बोलतात ना, आपल्या क- प्रत्येक श्वासाचा, एक एक श्वासाचा आवाज आपल्या कानापर्यंत पोहोचतोय आणि एकदम अशी शांतता आणि खूप सुंदर असं फील होतंय. आणि कसा वेळ इथे निघून गेला तेही कळत नाही. बराच वेळ आपण या मॉनेस्ट्रीमध्ये घालवला आणि अतिशय प्रसन्न वाटतंय या सगळ्या गोष्टी करताना. आणि मित्रांनो, आता लागलेला आहे आपल्याला डेझर्ट. आता सांगा बघा, आपण राजस्थानला आहोत की लडाखला आहोत? कारण हे अतिशय म्हणजे एकदम प्युअर असं वाळवंट आहे, व्हाईट सँडचं तुम्ही बघू शकता. आणि हेच म्हणतात ना की हे डेझर्ट आहे, ते ह्या प्रकारचं पूर्ण डोंगराचं बघा इकडे पूर्ण वाळवंट झालेलं आहे आणि लोक या वाळवंटाची मजा घेत आहेत. ते आहे हंडरचं वाळवंट, जे लडाखची एक खा खासियत आहे. आणि इकडे आलेलो आहोत आपण, ते बघू शकताय. असं सुंदर असं हे सगळं आहे आणि खूप लोक इथे टेंट वगैरे बनवून असं सगळ्यांचं होमस्टेसुद्धा आहेत आणि अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे इथला.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत हंडर इथे आणि तुम्हाला वाटणारच नाही तुम्ही लडाखमध्ये आलात, कारण डायरेक्टली एक डेझर्ट चालू होतो. अं, फक्त एवढंच की जैसलमेरशी तुम्ही जर कम्पेअर केला तर त्याची गोल्डन सँड आहे आणि ही अशी व्हाईट प्रकारची सँड आहे, एक सिमेंट कलर जो असतो त्या प्रकारे. पण छान आहे, एकदम छान असं डेझर्ट आहे आणि खूप छान असं पसरलेलं आहे. तर ते आता बघून आपण याच्यानंतर जाणार आहोत नुब्रा व्हॅलीमध्ये स्टेसाठी. चल.
डबल होगा, दो गुना होगा भाई, दस गुना इतना सैलरी नहीं बढ़ी आपकी हुई क्या टेन टाइम्स?
मित्रांनो, दिवसभराच्या थकावटीनंतर फायनली आपण आपल्या हॉटेलला आलेलो आहोत. खूप सुंदर असं हॉटेल आहे, बोलतात ना निसर्गाच्या सानिध्यात एकदम नटलेला. फायनली आपल्याला खूप झाडं बघायला भेटलेली आहेत. अशा प्रकारे आपला हा रिसॉर्ट आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या रिसॉर्टचा व्ह्यू. खूप सुंदर असा रिसॉर्ट आहे.
तू काय घरी घरी आहेस तू असा रस्त्यावर पायरीवर बसून चहा प्यायला?
सो what, माणूस कुठे पण असू दे, त्याला नॅचरल जसं वारा त्याला त्यातच राहू द्या.
आपले रूट्स नाही विसरायचे का?
खरंच खूप सुंदर व्ह्यू आहे या रिसॉर्टचं आणि तो एक कप चहा घेतल्याने खूप फ्रेश वाटलं. तर आता उद्या निघायचं आहे आपल्याला पँगाँग लेकसाठी. तर आता चला पँगाँग लेकला भेटूया. तोपर्यंत बाय, गुड नाईट आणि भेटू पुढच्या एपिसोडमध्ये.